जय शिवराय मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी फार मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. कारण लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये मिळत होते महिन्याला, लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळत होते, ते आता पैसे वाढणार आहेत. वाढून किती होणार आहेत? महिन्याला 2100 रुपये मिळणार आहेत. म्हणजे तुमच्या वर्षाला सुद्धा तुमचे पैसे वाढणार आहेत. मग ते किती पैसे वाढणार आहेत, कोणाला वाढणार आहेत, कसे वाढणार आहेत ते आपण बघूया. बघा, आता महायुतीचे सरकार स्थापन होण्याच्या दृष्टीने पावलं सुरू आहेत. महायुतीचं सरकार सत्तेत येणार आहे. पुन्हा एकदा लाडक्या भावाचं सरकार, लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावाचं सरकार सत्तेत येणार आहे. कारण महायुती सरकारला आता जास्त जागा मिळाल्याचे दिसत आहेत, त्यामुळे जास्त कौल हा महायुतीच्या बाजूने आहे. लवकरच या संदर्भात सरकार स्थापन होणार आहे महायुतीचं. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना याचा फायदा होणार आहे. कारण महायुती सरकारने निवडणुकीच्या काळात लाडक्या बहिणींना वचन दिलं होतं. ते वचन असं होतं की लाडक्या बहिणींना जे आता महिन्याला जे 1500 रुपये मिळतात ते वाढवून आता 1500 नाही तर 2100 रुपये ताई असं म्हणलं होतं लाडक्या भावांनी, सत्तेत असलेल्या उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी. तर ते पैसे आता वाढवून मिळणार आहेत. ते वचन आता पूर्ण केलं जाणार आहे. कारण वचनामध्ये असं म्हणलं होतं की लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 रुपये दरमहा देणार. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतोच, म्हणजे जे वचन देतो ते करून दाखवतोच. त्यामुळे आता ते वचन पूर्ण होणार आहे आणि त्या वचनाचा फायदा लाडक्या बहिणींना होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना महिन्याला आता 1500 2100 रुपये मिळणार आहेत. तर त्यानुसार आता वर्षाला लाडक्या बहिणीला 25,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे महिन्याचे 2100 रुपये तर वर्षाचे 25,000 रुपये 200 होणार आहेत.
जे आम्ही बोलतो ते करून दाखवतो आणि म्हणून लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 रुपये, 2100 रुपये देण्याचं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.
तर बघा, आता दिलेल्या वचनानुसार लाडक्या भावाच्या मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या वचनानुसार आता लाडक्या बहिणीला वर्षाला 25,000 रुपये, 25,200 रुपये मिळणार आहेत. हा लाडक्या बहिणीसाठी फार फार मोठा दिलासा आहे, मोठी खुशखबर आहे, मोठी बातमी आहे. कारण आता त्यांच्या तेच सरकार, महायुती सरकार पुन्हा सत्तेत येण्याच्या दृष्टीने पावलं सुरू आहेत. लवकरच ते सरकार सत्ता स्थापन करणार आहे. त्यामुळे आता जे वचन दिलेलं आहे ते वचन पुन्हा ते पूर्ण करणार आहेत. याचा फायदा अनेक महिलांना होणार आहे. अनेक महिलांना वर्षाला आता 25,000 रुपये आणि वरती 200 रुपये म्हणजेच 25,200 रुपये मिळणार आहेत या योजनेतून. कारण या योजनेत पहिले 1500 रुपये मिळत होते, आता 2100 रुपये मिळणार आहेत. म्हणजे वर्षाचे झाले टोटल मिळून 25,200 रुपये. हा लाडक्या बहिणीसाठी मोठी बातमी आहे, मोठा दिलासा आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी तुम्ही घाबरू नका. ज्या लाडक्या बहिणींना अद्याप पैसे मिळाले नाहीत त्यांना सुद्धा लवकरच पैसे मिळतील आणि ज्यांना रेग्युलर पैसे मिळतात त्या महिलांना आता पूर्णपणे प्रत्येक महिन्याचा हप्ता मिळणार आहे आणि याचा निर्णय लवकरच होऊ शकतो. कारण तेच सरकार आता ज्यांनी योजना सुरू केली होती ते सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे. त्यांनी जे वचन दिलं होतं ते वचन ते पूर्ण करणार आहेत. कारण वचन जर पूर्ण केलं नाही तर लाडक्या बहिणी त्यांच्यावर नाराज होतील आणि ते खोटं बोललं असं होऊ शकतं. त्यामुळे आता लाडक्या बहिणींसाठी हा निर्णय ह्यांना घ्यावा लागणार आहे. लवकरच ह्यांची सत्ता स्थापन होईल महायुतीची आणि त्यामुळे त्यांच्या पुढच्या बैठकीत लाडक्या बहिणीच्या संदर्भात मोठा निर्णय घेतला जाणार आहे. जे वचन दिलं होतं ते वचन पूर्ण करण्याच्या दृष्टीने आता पावलं उचलली जाणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता वर्षाला मिळणार आहेत 25,000 रुपये आणि वरती 200 म्हणजे 25,200 रुपये. जय हिंद, जय महाराष्ट्र.